हॅलो मुलांनो, आता आपण कोणतं मुळाक्षर पाहिलं? क पाहिला की नाही? हा, चला तर आता आपण त्याची त्याचा सराव घेऊयात. एकेकाला समोर घेऊयात आणि म्हणायला सांगूयात. पहिला प्रीतम येईल. कोण येणार? चल प्रीतम, छडी घे. हा, म्हणून दाखव चल.
क कपाचा, क कढईचा, क कुलूपचा, क क कैदीचा, क कलिंगडाचा, क केळीचा.
अरे वा, छान छान छान. प्रीतमने किती छान म्हटलंय. चला प्रीतम, बस जागेवर. हा, आता कोण येणार? आता परी येणार. परी, परी. मी सर्वांना म्हणायला सांगणार आहे, कळलं? हा, चला म्हणा आता, परी म्हण.
क कपाचा, क कढाईचा, क क चा,
श्रुती इकडे बघ, इकडे बघ. हम्म.
क कैरीचा, क कलिंगडाचा, क केळीचा.
अरे वा, छान छान छान. हा, आता अंकिता चल पुढे. बाकीच्यांनी सर्वांनी बघायचं आहे, सर्वांना बोलवणार आहे.
क कढईचा, क कुलूपचा, क कैरीचा, क कलिंगडचा, क केळीचा.
अरे वा, छान छान छान. आता हा, चला एक एकाने यायचा सर्वांनी.